Zee Marathi, चर्चाही होणारच.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ इथं नूतन विद्यार्थी प्रवेशोत्सव समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक CG Terdale हे होते. उद्योजक विनोद भोरे, पूजा भोरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पर्यवेक्षक PB Shetty, Iqbal Pendhari, Dattatray Kandalkar, Saurupali Hapte, Vinod Hapte, Laxman Karande, Gajanan Khot, Pramod Parit, Basgonda Kademani, Vinaykumar Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. लेझिमो ढोलच्या निनादात नूतन 158 विद्यार्थ्यांचं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण समारंभ संपन्न झाला. मुख्याध्यापक CG Terdale म्हणाले, बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय हे उपक्रमशील शाळा म्हणून पंचक्रोशीत लौकिकाला पात्र आहे. त्यामुळेच इथं गुणवत्तेबरोबर पटसंख्याही दिवसागणिक वाढते. संस्था पदाधिकारी, शालेय समितीचे सदस्य, अध्यापकांच्या बळावर या शाळेनं परिसरामध्ये गुणवत्ता वाढीसाठी आदर्शवत कार्य केले. प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना नवीन वर्ग, नवीन मित्र, नवीन परिसर, नवीन शाळा हा अनुभव येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी राष्ट्रहित लक्षात घेऊन भविष्यात अनेक प्रशासकीय पदावर अधिकारी म्हणून यश मिळवत गावचं नाव उज्ज्वल करावं. स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक PB Shetty यांनी केलं. AP Chougale यांनी सूत्रसंचालन केलं. मुख्याध्यापिका दीपाली खाडे यांनी आभार मानले. सी मराठीसाठी तारदाळहून प्रतिनिधी प्रमोद परेड.
असणारे, उपस्थित असणारे शिशु बालवर्गाची मुलं, त्याच पद्धतीनं आज सन्मतीमध्ये पहिलंच पाऊल टाकणारे, आपल्या आयुष्याची दिशा ठरवण्यासाठी उपस्थित असणारे नवीन प्रवेशित विद्यार्थी आणि इतर सर्व विद्यार्थी यांच्या प्रवेशोत्सवाच्या समारंभासाठी इथं मंचावरती उपस्थित असणारे बाळासाहेब हप्ते सर, सौश्री विनोद भोरे सर, इक्बाल पेंढारे, दत्तात्रय कांदळकर, रुपाली हप्ते, लक्ष्मण कारंडे, पत्रकार प्रमोद परीट, त्याच पद्धतीनं रोहित सर, मुख्याध्यापिका खाडे मॅडम, त्याच पद्धतीनं दहावीचे सर्वच गुणवंत विद्यार्थी आणि आपणाला इथे मार्गदर्शन करून आपणाला शुभेच्छा देणारे प्रमोद परीट सर, त्याने सायकल स्टँडसाठी रक्कम सुद्धा जाहीर केली. धन्यवाद सर. त्याच पद्धतीनं आपणाला शुभेच्छा देणारे गजानन खोत.
Zee Marathi, चर्चाही होणारच.